Rane Konkan tourism, Rane Konkan पर्यटन, car booking, room booking, water sports, sightseeing, holiday package available. Mitesh Rane, दूरध्वनी क्रमांक सत्त्याण्णव त्र्याहत्तर छप्पन्न बत्तीस बेचाळीस.
आदरणीय राणेसाहेब, आदरणीय वहिनी, आजचे सत्कार मूर्ती निलेशजी, त्याचप्रमाणे आमचे लाडके पालक पालकमंत्री नितेशजी आणि सर्व मान्यवर, सर्वप्रथम उशीर आल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. निलेशजींच्या वाढदिवसाचा कार्यक्रम सावंतवाडीला सुद्धा होता आणि तो कार्यक्रम त्या ठिकाणी जाऊन नंतर आमच्याकडे साटम महाराजांची पुण्यतिथी असते, त्यांचं दर्शन घेऊन त्यांचे आशीर्वाद घेऊन मी निलेशजी आपल्यासाठी आलेलो आहे. मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. खरं तर पालकमंत्री बोलल्यानंतर मी बोलणं योग्य नाही, परंतु तुमच्यावर सर्वच लोक प्रेम करतात आणि त्या काळात खासदार म्हणून तुम्ही जे केलेलं काम आहे अजूनही लोकांच्या लक्षामध्ये आहे. अगदी थेट डोंगर कपाऱ्यामध्ये आपण पंतप्रधान सडक योजनेचे रस्ते पोचवलेले आहेत, हे लोक अजूनही विसरलेले नाहीत. आणि राणेसाहेबांनी ह्या जिल्ह्यासाठी जे काय केलं, बी एस टीचं चेअरमन असताना त्यांना बाळासाहेबांनी इथं पाठवलं या जिल्ह्यामध्ये आणि त्याच्यानंतर केवळ या जिल्ह्याचं नाही तर संपूर्ण कोकणाचं नेतृत्व हे राणेसाहेबांनी केलेलं आहे आणि त्यांच्या पायावर पाय ठेवून आज आपण राजकारण करत आहात. आपल्या दोघांनाही शुभेच्छा देत असताना निलेशजी, आपला वाढदिवस आहे, जीवनामधली सगळ्यात चांगलीत चांगली पदं आपल्याला मिळो, आपल्या हातून खूप कोकणच्या जनतेची सेवा घडो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. राणेसाहेबांचे आशीर्वाद आणि पालकमंत्री महोदयांचा पाठिंबा दोन्ही तुमच्यावर आहे आणि त्याच्याबरोबरच sindhudurg जिल्ह्यातल्या आणि विशेषतः kokan आणि मालवण मतदारसंघातल्या सर्व लोकांचं प्रेम आणि विश्वास तुमच्यावर आहे, तो तुम्ही स्वार्थ ठरवाल याची खात्री बाळगतो. आपल्याला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला.